हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत डबल कटोरीचं कटिंग आणि स्टिचिंगची अगदी सोपी पद्धत. आता इथे डबल कटोरीचं कटिंग करताना मी आपली रेग्युलर कटोरीचंच मेजरमेंट घेऊन तुम्हाला डबल कटोरीचं कटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला हा सेंटर पॉईंट कटोरीचा काढणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण फुल बस्ट पॉईंट असं म्हणतो. फुल बस्ट पॉईंट आणि कटोरीचा सेंटर पॉईंट त्याला मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर आहे अशी कटोरी जी आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, आता मी सेंटरला जे मार्क केलेलं आहे ह्या सेंटर पॉईंट आणि दोन्ही साईडला सेंटरला मी मार्किंग केल्यानंतर इथे आपण आखून घेणार आहोत. त्याआधी आपण खाली टक्सचं जो मार्किंग करणार आहे ते पाहूयात. तर आपण इथे टक्स घेणार आहोत 2.5 इंच उंचीचा, जसं की आपण ब्लाऊजमध्ये 1.5 इंच वाढवलेली आहे आणि वरचं 1 इंचाचं जे आपण वरती मेजरमेंट घेतो कटिंगमध्ये आणि साईडला आपण 1.5-1.5 इंचाचं सिलाई मार्जिन सोडलेलं होतं तेही घेणार आहोत. तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल, म्हणजेच ही जी कटोरी आहे तिचं कटिंग पाहायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते पाहून घ्या, म्हणजे ही पुढची कटोरी ही तुम्हाला आपोआप समजेल. तर आता 1.5 इंचाचं जे आपण मार्जिन ठेवलेलं होतं तिथेही आपण मार्किंग केलेलं आहे आणि आता आपण इथे आखून घेऊयात. आता हा सेंटर जो आहे, ही जी लाईन दिसते ही मधली, इथे आपण शिलाई मारणार आहोत, त्यामुळे मी हे तुम्हाला अशा पद्धतीने मार्किंग करून दाखवलेलं आहे. आणि हा आहे सेंटर पॉईंट. आता सेंटर पॉईंटच्या वरती आपण अर्धा इंच पुन्हा एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. इथे आपण कटोरीला शेप देणार आहोत, गोल शेप, कारण आपण मध्ये इथं कट करणार आहोत. तर आता हा जो भाग आहे दोन्ही बाजूने जे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे ते आपण जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर हलका असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, कारण कटिंग करताना इथे सोपं पडेल, कटिंगपेक्षाही शिलाई करताना सोपं पडावं म्हणून इथे हलका असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा आकार देऊन झाला की आपण आपली डबल साईड कटोरीचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण करणार आहोत कटिंग. हे पहा, अशा पद्धतीने हे गोल कटिंग करायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण सगळ्यात आधी साईडची जी कटोरी आहे ती कटिंग करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने साईडची अगदी आहे तशी व्यवस्थित कटोरीचं पॅटर्न आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मधला जो भाग आहे खालचा तो अगोदर कट करायचा आहे, कारण वरच्या भागाला आपण आकार देणार आहोत. हे अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छोटे छोटे तुकडे आपण कट करून घेणार आहेत. आणि आता ही झालं आपलं डबल कटोरीचं पॅटर्न तयार, कटिंग पॅटर्न तयार. तर आपण याला ब्लाऊजवरती ठेवून मार्किंग करून घेणार आहोत अर्धा अर्धा इंचाचं. इथे पहा, मी तुम्हाला अस्तरवरती फक्त मार्किंग करून दाखवते.
अशा पद्धतीने हे पॅटर्न आहे हे मार्क करायचं आहे आणि खालच्या बाजूने मात्र अर्धा इंचाचं सिलाई मार्जिन द्यायचं आहे, कारण हे दोन्ही पार्ट आपण एकमेकांना जोडणार आहोत आणि हे पार्ट जोडल्यानंतर कमी पडू नये म्हणून अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता माझा हा कटिंगचा व्हिडिओ मिस झाला म्हणून मी तुम्हाला अस्तरवरती ठेवून फक्त तुम्हाला माहिती व्हावं म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून दाखवते की खालचा पार्ट आणि वरचा पार्ट दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचं सिलाई मार्जिन वाढवायचं आहे. त्यामुळे आपली ज्यावेळेस कटोरी जोडणार आहोत तर कमी पडणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मी फोटो ॲड केलेले आहेत जे मी अर्धा इंचाचं मार्जिन ॲड केलं होतं ते. तर आता आपण येणार आहोत ब्लाऊजच्या स्टिचिंगच्या पार्टकडे. तर blouse स्टिच करताना सगळ्यात आधी जे दोन्ही पार्ट आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आता आपण जसं तुम्हाला मी मार्किंग केलेलं आहे तर आपण अगोदर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट, समोरचा वरचा तो पार्ट लक्षात येतो पण खालचा जो भाग आहे तिथे मात्र बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतं आणि पार्ट उलटा जोडला जाण्याची शक्यता असते. म्हणून ज्यावेळेस आपण पॅटर्न कटिंग करतो त्याच वेळेस आपण फ्रंट पार्टला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता दोन्ही बाजूचे सुईचे भाग लक्षात यावे म्हणून मी वेगळ्या चॉकने इथे मार्किंग केलेलं आहे. तर हे झाले आपले सुईचे भाग म्हणजे समोरची बाजू. तर आता इथे आपण मार्किंग करून झाल्यानंतर इथे आपण जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याचेही सुईचे पार्ट अशा पद्धतीने वरती ठेवायचे आहेत, म्हणजेच वरची बाजू. तर आता दोन्ही पार्ट मी ठेवून घेतलेले आहे आपले. हे अशा पद्धतीने चारही पार्ट तयार होतात. तर आपण हे जे पार्ट आहे हे करून घेणार आहोत जॉईंट. मी तुम्हाला इथे एक पार्ट जॉईंट करून दाखवते, पण तुम्ही जर नवीन असताल आणि इथे खरं तर कापड सरकतंय, सरकणारं कापड असेल त्यावेळेस आपण चारही कापडांना पिन लावून घ्यायचे आहे आणि मग ह्याची शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण सेट करून घेऊया फ्रंट पार्ट. दोन्ही जे काही पॅटर्न आहे त्याचे फ्रंट पार्ट दोन्ही अटॅच करून ठेवायचे, म्हणजे आपण स्टिचिंग करताना गोंधळणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण बाजूने शिलाई मारून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं जे ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी एक पॅटर्न तयार केलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व पॅटर्न शिलाई करून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहून घेऊ शकता. तुम्हाला जर स्टिचिंग करताना अवघड जात असेल, कापड सरकत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पिन करून घ्या आणि मग पूर्ण ब्लाऊजला स्टिचिंग करून घ्या. तर मैत्रिणींनो, मी पूर्ण ब्लाऊजला अशा पद्धतीने स्टिचिंग करून एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण या चॅनलवरती आपण ब्लाऊजविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करत असतो. वेगवेगळ्या blouse डिझाईन्स, वेगवेगळ्या sleeves designs, dress designs, dress cutting किंवा अशा पद्धतीने कटोरीचे पॅटर्न, प्रिन्सेस कटचे पॅटर्न मी नेहमी या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे कुठलाही व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, तुमच्या नवीन मैत्रिणी असतील त्यांना शेअर करा आणि कमेंट करूनही कळवा की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली की नाही ते. तर चला, अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपण करणार आहोत पुढचं स्टिचिंग. आता इथे आपण स्टिचिंगला सुरुवात करण्यापूर्वी जसं की मी तुम्हाला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं असं सांगितलं होतं, त्या पद्धतीने इथे पुन्हा एकदा 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही पॅटर्नला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि दोन्ही पॅटर्नचे जसं आपण 1.5-1.5 इंचाचे टक्स दिले होते तसे दोन्ही बाजूने टक्स पॉईंट पुन्हा मार्किंग करून घ्यायचे आहे. वरची जी लाईन आहे तीही एकदा डार्क करून घ्यायची आहे. आता मार्किंग करून झालं की दुसऱ्या पॅटर्नलाही परत तसंच मार्किंग करत बसायचं नाही आहे. आपण दुसरा पॅटर्न घ्यायचा आहे आणि या पॅटर्नवरती ठेवून हाताने प्रेस करून डार्क करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने दुसरं पॅटर्न घ्यायचं आहे आणि यावरती डार्क करून घ्यायचं आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे याचवरती अगदी या मार्किंगवरती शिलाई मारून घ्यायची आहे. वरची लाईनही सेम त्याच पद्धतीने मार्क करायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडायचे आहेत. तर जोडताना जे आपण शिलाई मार्जिन सोडलेलं होतं अर्धा इंचाचं, बरोबर त्या शिलाई मार्जिनवरतीच शिलाई येईल अशी काळजी घेऊन पूर्ण कटोरी पॅटर्न जोडून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता, आता मी डबल शिलाई मारलेली आहे आणि हा जो पॅटर्न आहे एकदम एकसारखा शिलाई करून झाल्यानंतर अशा पद्धतीने डबल साईड कटोरीचं पॅटर्न तयार होतं. तर जी सिंगल कटोरी असते त्या कटोरीला टोक येतो, पण ही जी डबल साईडची कटोरी असते हिला अजिबात टोक दिसत नाही. त्यामुळे ही कटोरी बऱ्याच वेळा शिवली जाते ज्यांना कटोरीमध्ये टक्स आवडत नाही त्यांना. तर दुसरीही कटोरीचं पॅटर्न मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे. जोडताना मात्र फ्रंट पार्ट एकदा चेक करायचे आहे. दोन्ही कटोरीचे जे फ्रंट पार्ट आहे ते व्यवस्थित फ्रंट पार्टला जोडले गेले की नाही हे काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि मग कटोरी जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही कटोरीचं कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता खूप सुंदर असा कटोरीला पफ पण क्रिएशन छान झालेला आहे. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना.